नमस्कार, मी डॉक्टर सचिन झांबरे, न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू कन्सल्टंट आणि ॲस्ट्रॉलॉजी. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अवश्य लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ माझे जरी मोठे असले तरी व्हिडिओ पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने पूर्ण माहितीचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. वेळ जाईल पण पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आता बऱ्याच जणांचा अजून एक प्रश्न होता मला की नवरात्रामध्ये आपण सातव्या दिवशी फुलोरा बांधतो, त्याला कडकावणी बांधतात. काय काय ठिकाणी कडाकणी, काय काय ठिकाणी कडकावणी असे सुद्धा म्हणतात. तर ही कडकावणी मैद्याच्या पिठामध्ये थोडंसं गुळाचं पाणी घालून ही बनवतात किंवा थोडंसं गव्हाचं पीठ घेतात, थोडंसं बेसन पीठ घेतात, असं बनवून त्या पुऱ्या बनवतात किंवा देवीचे अलंकार बनवतात पूर्ण. म्हणजे त्याच्यामध्ये फणी, वेणी, करंडा, हळदी कुंकाचा करंडा, बांगड्या, जोडवे, विरोधे हे सर्व अलंकार कणकेचे बनवून त्या मैद्याच्या बनवून त्यामध्ये ते तळून घेतात आणि ते फुलोरा जो आहे, जे मंडप मी दाखवला त्या मंडपाला बांधतात किंवा देवीच्या घटाच्या वरती बांधतात, देवीला अर्पण करतात. त्या फुलोराचा खरा अर्थ काय? तर खरा अर्थ म्हणजे देवी भागवत पुराणामध्ये जे देवी भागवत पुराणानुसार जी सातवी माळ असते, म्हणजे सातव्या दिवशी कालरात्री असते, कालरात्रीची असते. तर कालरात्रीला जो फुलोरा आहे तो फुलोरा खरा फुलांचा सांगितलेला आहे. फुलोरा म्हणजे फुलांचा कसा पुष्पपत्र, माळा, अलंकार ह्यांचा विशेष शृंगार देवीला करायचा असतो, हे सातव्या दिवशी सांगितले आहे. कालिका पुराण व तंत्रनुसार सांगितले, तंत्रसार या दोन्ही ग्रंथांमध्ये असं सांगितलंय की पुष्पोच्चार म्हणजे फुलांचा मंडप, फुलवरा अर्पण करणे हे शृंगारोपचार मानले आहे. म्हणजे असं त्या कालिका पुराणमध्ये दिलेलं आहे. म्हणजे देवीला पुष्पेम पूजा विंध्याय देवी संतुष्यम परमेश्वरी, म्हणजे जुई, मोगरा, मोगरा, झेंडू यांनी देवीला आपण वेगळ्या अशा फुलोरा बांधू शकतो. म्हणजे विविध देवांचे फुलांची आरास करायची, देवीला फुलं लावायची, म्हणजे तर फुलोरा म्हणतात. समजा तुम्ही जुई मोगरा लावला तर त्याचं शुभ्रता व पवित्रतेचं प्रतीक आहे. झेंडू हे शौर्य व तेजाचं प्रतीक आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही सातव्या महिला फुलोरा हा फुलांचा सुद्धा बांधू शकता. हे कालिका पुराण आणि तंत्रसारामध्ये आहे. म्हणजे जो मी मंडप दाखवला त्या मंडपाला तुम्ही फुलांच्या जास्तीत जास्त माळा सोडा, जास्तीत जास्त फुलांच्या तिथं वेगवेगळ्या अशा माळा बनवा, त्या घटाला घाला. तसेच कनेर, रमी, आपरा, केवडा, पारिजात, सुगंध व पवित्रता ज्या फुलांमध्ये आहे त्या फुलांच्या माळा या फुलोरामध्ये देवीला सातव्या माळेला बांधायच्या असतात. मग तुम्हाला जे आता मी सांगितलं जाई, जुई, झेंडू, कनेर, परत अजून त्यामध्ये शमी येते, आपरा येतो, केवडा येतो, पारिजात येतो, या सगळ्या फुलांची कालिका पुराणामध्ये फुलं फुलोरा बांधायला सांगितलाय. आता काय काय जण धान्याची लोंबी, सप्तधान्य, आवळ्याची पानही गुंततात. म्हणजे असे बऱ्याच प्रकारे पद्धती बऱ्याच ठिकाणी आहेत, पण ग्रंथांनुसार फुलोरा हा कडकावणी आणि ह्याचा बांधायला सांगितलाय. आता फुलोरा म्हणजे आल्हाद, मंगल्य आणि समृद्धीचा आविष्कार असतो फुलोरा म्हणजे. बघा फुलोराचा अर्थ किती सुंदर आहे. फुलोरा म्हणजे आल्हाद, मंगल आणि समृद्धीचा आविष्कार असणारा हा फुलोरा आहे. त्यामुळे देवीला सुगंधित पुष्पमंडप अर्पण करून आमच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन सौख्य व समृद्धी नांदून दे, हा त्याच्या मागचा फार हेतू आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अंधकार दूर होऊन सुख समृद्धी लाभू दे, जसं त्या फुलांचा सुवास आहे तसं आमच्या आयुष्यामध्ये सुवास दरवळू दे, ही संकल्पना ह्या फुलोऱ्याच्या मागची आहे. म्हणून हा फुलोरा देवीला बांधतात. मग फुलोरामध्ये तुम्ही कडकावणी सुद्धा बांधतात, कडकावणी 7 कडकावणी बांधतो, कोण 9 कडकावणी बांधतं, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये आता जे सांगितलं कालिकाप्रमाणे तुम्ही फुलांचे सुद्धा त्याला माळा घालू शकता. जास्तीत जास्त फुलांच्या माळा, जास्तीत जास्त ते कडकवणी, म्हणजे जो एकदम फुलोरा असा फुलासारखा दिसला पाहिजे, अशा प्रकारे हे फुलोऱ्याचं कालिका वर्णन आणि कालिका पुराण आणि धर्मसिंधू निर्णय ग्रंथ आणि देवी भागवतामध्ये वर्णन आहे. तर तुम्हाला जसा जमेल तसा फुलोरा बांधा. फुलोऱ्याचं का बघा किती सुंदर ग्रंथामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे की बाबा आपलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन सुख समृद्धी आली पाहिजे आमच्या घरामध्ये, आमचं अनिष्ट दूर झालं पाहिजे. हा उल्लेख, हा उद्देश ह्या फुलोऱ्यामागचा आहे. म्हणजे आपल्या नवरात्रामध्ये जी आपण करतो ते सगळं शास्त्र धरून आहे, म्हणजे ग्रंथां पुराणांमध्ये उल्लेख आहे, त्याप्रमाणे हा नवरात्रीचा सण आहे. त्याप्रमाणे सर्वांनी फुलोरा बांधताना 7व्या माळेला फुलोरा तुम्ही हा ह्याप्रमाणे देवीला बांधा. धन्यवाद.